नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चौथा श्रावणी सोमवार या दिवशी कोणती शिवामूठ व्हायची, शिवापूजनाची सोपी पद्धत आणि श्रावणी सोमवारचे महत्त्व जाणून घेणार आहोत. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेकविध अद्भुत शुभ जुळून येत आहेत. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत तसेच कोणती शिवामूठ व्हावी ते जाणून घेऊया. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भागण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. आता आपण पाहूया शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने महाकालनयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्रोच्चार करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करावी. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. आता आपण पाहूया चौथ्या श्रावणी सोमवारी व्रताचरण कसे करावे. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारे पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते.
आता आपण पाहूया शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहावे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया भारतीय संस्कृतीची शिकवण. आधुनिक विचारसरणीच्या व्यक्तींना शिवामुठी व्रतामुळे अन्नधान्य नासाडीची चिंता सतावण्याची शक्यता आहे. मात्र पूर्वी महिलांनी अर्पण केलेले धान्य मंदिराच्या पुजाऱ्याला दिलं जायचं. त्यामुळे देण्याचा आनंद अशा व्रतातून अनुभवता येतो. ज्ञान असो वा अन्न, हे दिल्यानं ते वाढतं, ही आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. अगदी मूठभर असले तरी गृहिणींना आपण ते देऊ शकलो याचं समाधान वाटतं. ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांनी मूठभर धान्य बाजूला ठेवून महादेवाचं स्मरण करावं. त्यात भर घालून गरजूंना ते अर्पण करावं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.